नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, काल 5 जानेवारी 2024 रोजी तलाठी पदभरतीची गुणवत्ता यादी त्या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्याला आता आपले मार्क्स किती आपल्याला मिळालेले आहेत, नॉर्मलायझेशन पद्धतीचा अवलंब करून त्या ठिकाणी ते मार्क्स कळलेले आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो, त्यासोबतच एक प्रसिद्धी पत्रकसुद्धा काल माननीय अप्पर जमाबंदी आयुक्त यांनी त्या ठिकाणी प्रसिद्ध केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये असं नमूद करण्यात आलेलं आहे की पेसा अंतर्गत जे काही जिल्हे आहेत, मग त्याच्यामध्ये जवळपास 23 जिल्ह्यांचा निकाल किंवा 23 जिल्ह्यांची गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली, परंतु 13 जे जिल्हे आहेत महाराष्ट्रभरातून ज्या ठिकाणी पेसा आरक्षणासाठी 17 पदे जे आहेत, 17 प्रवर्गातील पेसा आरक्षणाबाबत त्या ठिकाणी एक स्थगिती म्हणूया किंवा सुप्रीम कोर्टामध्ये जी याचिका त्या ठिकाणी दाखल आहे तर त्या अनुषंगाने तो रिझल्ट सद्यस्थितीमध्ये राखीव ठेवण्यात आलेला आहे. आणि त्यासोबतच त्या ठिकाणी माननीय सर्वोच्च न्यायालय यांच्या निर्णयाला अधीन राहून सामान्य प्रशासन विभागाच्या निर्देशानुसार त्या ठिकाणी पुढील कारवाई करण्यात येणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, आपला सगळ्यांचा प्रश्न त्या ठिकाणी निश्चितपणे आपल्या मनामध्ये येत असेल, शंका मनामध्ये येत असेल की आता 23 जिल्ह्यांची जरी गुणवत्ता यादी प्रसिद्ध केली, त्या 23 जिल्ह्यांचा जो अंतिम निकाल आहे, जी निवड यादी आहे, तर ती 15 जानेवारी पूर्वी प्रसिद्ध होणार आहे. परंतु या 13 जिल्ह्यांचं काय होणार आहे, 13 जिल्ह्यांची जी याचिका आहे सर्वोच्च न्यायालयामध्ये त्याचा निर्णय काय लागू शकतो किंवा मग या 13 जिल्ह्यांची जी निवड यादी आहे, अंतिम निवड यादी आहे किंवा मार्क्स जे आहे, गुणवत्ता यादी जी आहे ती कधीपर्यंत प्रसिद्ध होऊ शकते, याबाबत बरेचसे विद्यार्थी मित्र कालपासून मला विचारणा करत आहेत. आता यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे मित्रांनो की जोपर्यंत पेसा आरक्षणाबाबतचा निर्णय जो आहे किंवा जी याचिका त्या ठिकाणी दाखल केलेली आहे तर त्या पेसा आरक्षणाबाबतचा जो निकाल, अंतिम निकाल किंवा सर्वोच्च न्यायालयाचा जोपर्यंत निर्णय त्या ठिकाणी लागत नाही तोपर्यंत ते थांबणार आहे. त्यासाठी मित्रांनो 9 जानेवारी ही सुनावणीची तारीख सर्वोच्च न्यायालयात देण्यात आलेली होती, परंतु आता ती तारीख 30 जानेवारी झालेली आहे आणि यावेळी 30 जानेवारीला त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनातर्फे पेसा आरक्षणाबाबत त्या ठिकाणी बाजू मांडली जाणार आहे किंवा एक रिटर्न स्टेटमेंट WS affidavit ज्याला म्हणतो तर ते दाखल होणार आहे. आणि त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाची बाजू मांडल्यानंतर मग जो काही न्याय निर्णय त्या ठिकाणी माननीय सर्वोच्च न्यायालय देणार, त्यानुसार त्या ठिकाणी या 13 जिल्ह्यांच्या 17 प्रवर्गाबाबत, मग त्याच्यामध्ये तलाठी पदभरतीसुद्धा आहे, तर त्याचा न्याय निर्णय किंवा त्याबाबतचा योग्य असा निर्णय महाराष्ट्र शासनातर्फे त्या ठिकाणी घेण्यात येणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, मग याला किती कालावधी जाऊ शकतो, किती ड्युरेशन याला लागू शकतं, याबाबत मी तुम्हाला एक शक्यता ज्या आहेत किंवा जो काही ड्युरेशन आहे त्याबाबत मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, 30 जानेवारीला जर महाराष्ट्र शासनातर्फे पेसा आरक्षणाबाबत जर बाजू मांडण्यात आली तर निश्चितपणे त्याच्या जवळपास एका महिन्याच्या अंतरात फेब्रुवारी एंडिंगपर्यंत कदाचित माननीय सर्वोच्च न्यायालय त्याच्यामध्ये न्याय निर्णय देऊ शकतं आणि 15 मार्चपर्यंत मग शक्यता आहे की हे जे 13 जिल्हे त्या ठिकाणी तलाठी पदभरतीबाबत गुणवत्ता यादी किंवा निकाल राखून ठेवलेला आहे, तर 15 मार्चपर्यंत त्या ठिकाणी याचा निर्णय लागू शकतो किंवा सर्वोच्च न्यायालय यांच्या निर्देशानुसार 15 मार्चपर्यंत गुणवत्ता यादी प्रसिद्ध होऊ शकते. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्हाला माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयापर्यंत आपल्याला थांबावं लागणार आहे. याच्यामध्ये दोन शक्यता होऊ शकतात की त्याच्यामध्ये महाराष्ट्र शासन आपली बाजू मांडेल आणि जे पेसा आरक्षण आहे, जे जिल्हे आहेत तर असलेल्या जागांमध्येच त्या ठिकाणी ST उमेदवार जे आहेत, अनुसूचित जमाती यांच्यासाठी त्याच्यातच जागा अंतर्भूत केल्या जातील किंवा जास्तीत जास्त त्या ठिकाणी ST population किंवा पेसा आरक्षणासाठी जागा वाढवून मग त्या ठिकाणी अंतिम गुणवत्ता यादी आणि निवड यादी त्या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात येईल, अशी देखील शक्यता आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपण अजिबात नाराज होऊ नका की 23 जिल्ह्यांचा निकाल लागला आणि 13चा राखून ठेवला, तर लवकरच त्याबाबत प्रक्रिया पार पडणार आहे. आता ज्या विद्यार्थी मित्रांना 23 जिल्ह्यांमधील विद्यार्थी मित्रांना 160, 165 प्लस असे मार्क आहेत, तर त्यांची निवड त्या ठिकाणी जवळपास निश्चित असणार आहे. कारण विद्यार्थी मित्रांनो, काही विद्यार्थ्यांना जरी नॉर्मलायझेशन प्रक्रियेमध्ये 200च्या वर सुद्धा काही लोकांना मार्क्स आहेत, परंतु जे विद्यार्थी 160, 65 प्लस आहेत तर त्यांना सुद्धा त्या ठिकाणी निवड प्रक्रियेमध्ये म्हणजे अंतिम निवड होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना चांगले मार्क्स मिळाले आहेत त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. ज्यांना कमी मार्क्स मिळाले तर त्यांनी पुढील संधीच्या तयारीला लागायचं आहे. मित्रांनो, प्रत्येक परीक्षेमध्ये पेशन्स ठेवावा लागतो, वाट बघावी लागत असते, त्यामुळे आपण सुद्धा धीर ठेवून त्या ठिकाणी आपला अभ्यास इतर परीक्षांचा सुरू ठेवा. ही प्रक्रिया त्या ठिकाणी सुरूच राहील. सगळ्यांना शुभेच्छा देतो. व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपले प्रश्न कमेंटद्वारे नक्की विचारा. जय हिंद.